पाण्यावर प्रेम केलेलं आहे, हा माझा लाडका आहे, हा माझ्या जीवाभावाचा आहे, याला मी जाऊ देणार नाही, याला मी धरून ठेवील, याला कवटाळून ठेवील, याला मजबूत करील, याला पकडील. पण नाही, आलं की आपण पटकन पाणी फेकलं की चाललं. एक लिटर ही बॉटल आहे, एक लिटर जर तुम्ही घरचं पाणी रोज जर पाच पंचवीस लिटर जर पाणी फेकत असाल तर त्याला मल्टिप्लाय करून टाका, जेवढे पैसे येईल तेवढे. उघडे साहेब, बरोबर? एवढे पैसे, जेवढे पैसे तुम्ही कमवता ना त्याच्यापेक्षा जास्त पैसे तुम्ही पाण्यामध्ये उडवता उडवता असं. तर हेच फक्त तुम्हाला रिफ्रेश करायसाठी, म्हणजे सांगायसाठी फक्त रिफ्रेश करायचं होतं मला की पाण्यावर तुम्ही किती प्रेम करता, तुम्हाला पाण्यावर प्रेम करणं गरजेचं आहे. याच युद्धजन्य परिस्थितीमध्ये तुम्ही बघितलं असाल, बिचारे सेनेवर लढणारे जे लोक आहेत ना, त्यांना सुट्टी नव्हती, पण सुट्टी मिळतही नाही त्यांना, आपल्यासारख्या सुट्ट्या तर मिळतच नाही. त्यांना सुट्ट्यासाठी अर्ज करावा लागतो, दोन चार पाच महिने एक वर्षाच्या अगोदर सुट्टीचा अर्ज देऊन मग त्यांची सुट्टी तो कमांडर मान्य करतो, लेफ्टनंटकडे जाते, कर्नलकडे जाते, त्याच्यानंतर सगळं त्याची म्हणजे विश्वासार्हता पाहिल्या जाते की खरंच हा सुट्टी ज्या कारणासाठी घेत आहे त्या कारणासाठी योग्य आहे का, तपासणी केल्या जाते त्याची. ते बिचारे लोक आले, कोणाचं लग्न होतं, लग्न लावलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना कॉल आला की बिलकुल चलो आओ उधर, इकडे लग्न लागलेलं आहे, अजून सगळं संपादत आहे त्याचं. आणि दुसऱ्या दिवशी त्याला कॉल आला की तुला तिथे जॉईन होणं आहे, बाकी सगळं सोडलं आणि तो चालला गेला. तो जात असताना त्याच्या कुटुंबातल्या लोकांनी तर त्याला इतकं प्रेम केलं होतं की त्यांना माहीत आहे की कदाचित हा व्यक्ती आता दिसणार नाही, हा चालला आहे तर कदाचित दिसणार नाही, दिसला तर ते परमेश्वराची कृपा. तर त्याच्या कुटुंबातल्या लोकांनी ते त्याच्यावर प्रेम केलं होतं म्हणून त्याला कवटाळून धरले, रडत होते, अमुक करत होते, तमुक करत होते.